Snow Music Studio.
पर्यावरणाच्या संवर्धनासाठी नवीन लावलेल्या रोपांना राखी बांधून वृक्ष संवर्धनाचे रक्षाबंधन साजरे करण्यात आले. हा उपक्रम धनाजी नाना महाविद्यालयात राबविण्यात आला. सद्यस्थितीत होत असलेला पर्यावरणाचा ऱ्हास आटोक्यात आणण्यासाठी व भविष्यकालीन मानवी जीवनाला सुकर करण्यासाठी वसुंधरेला हरित आच्छादन हाच रामबाण उपाय असल्याने महाविद्यालयाच्या परिसरात असलेली वृक्षराजी संवर्धित करण्याचा संकल्प करून भारतीय प्रजातीची रोपे लावण्यात आली. या रोपांना राखी बांधून रक्षा करण्याचे व्रत घेण्यात आले. यावेळी उपस्थित विद्यार्थी विद्यार्थिनींनी वृक्ष संवर्धनासाठी जे जे काही करता येईल ते करण्याची तयारी दर्शवली. प्राचार्य डॉक्टर राजेंद्र बी वाघुर्दे, उपप्राचार्य डॉक्टर एस व्ही जाधव, उपप्राचार्य डॉक्टर एम झेड सुरवाडे, उपप्राचार्य डॉक्टर एच जी नेमाडे यांनी मार्गदर्शन केले. यावेळी उपप्राचार्या प्राध्यापिका doctor Kalpana Patil, N C C अधिकारी captain doctor Rajendra Rajput, N C C cadets, विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.